हाय, शुभ सकाळ मित्रांनो. तर कोकणी देवेंद्र या चॅनलवरती तुमचं मी सर्वांना मनापासून स्वागत करत आहे. तर आज बायको घरगुती केसांवरती उपाय कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच लवकर येईल. तर दिवाळी पण चालू झालेली आहे आता, तर दिवाळीचे आता व्हिडिओ तुम्हाला येईलच. तर चला तर मग आपण भेटू. तर मी बायक मोबाईल बायकोच्या हातामध्ये देतो आहे, मी जातो आहे आप दादरला जरा प्रोग्राम आहे तिकडे जातो आहे. तर मग ही व्हिडिओ बायको बनवेल.
केस गळतात यासाठी आज आम्ही घरगुती उपाय आज करतोय. तर आम्ही कोरफड घेतलेलं आहे आणि खोबरेल तेल घेतलं आहे. तर ह्या दोन वस्तू मिक्स करून आम्ही केसांना लावणार आहे मी. तर तुम्ही बघू शकता कसं मी हे करते. तर साईडचं थोडं ते काटेरी असं ते काढून घ्यायचं असतं. तर बघा पुढे कसं काय करायचं आहे ते. याची वरची साल ती काढून त्यातलं ते हे असं ते काढायचं असतं रस. तर मी चमच्याने काढणार आहे ते, बघू शकता. केस गळतात, dandruff होतो, त्याच्यासाठी हे लावू शकता. मी पण पहिल्यांदाच आज लावणार आहे. हे व्यवस्थित काढून घ्यायचं असं. तर ते मी काढून घेतले कोरफडचं. तर आता ते मी मिक्स करते. तर ते जाड जाड आहेत ना, तर त्याला पातळ करते मी मिक्स करून. मिक्सरला सुद्धा मिक्स करू शकता तुम्ही, पण मी हाताने करते. चेहऱ्याला सुद्धा लावू शकता हा कोरफडचं. तर मिक्स करून घेतलं मी आता. तर आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी खोबरेल तेल दोन चमचे.
चम्मचभर घेते मी चमच्यामध्ये ओतून. बघा, मी खोबरेल तेल घेतलं आहे, तर ते मी आता त्याच्यामध्ये टाकते, अजून थोडंसं टाकते. हे बघा, आता हे मिक्स करून घेते. थोडं जाड आहे पण ते मी मिक्स करून घेईन तर होईल. ते जेलीसारखं झालं आहे. हे असं आता लावते मी, तुम्ही बघू शकता कसं लावायचं ते. भांग पाडायचं आणि त्या भांगामध्ये असं भांगोल्या काढून असं लावायचं हाताने, भांगा भांगामध्ये असं लावायचं हाताने, थोडंसं असं चोळायचं जरा हाताने, म्हणजे ते सर्व आतमध्ये लागतो केसांना. मी पण पहिल्यांदाच लावते, तर बघूया कसं वाटतंय. दोन दोन चार दिवस लावावं लागेल मला पण, आठवड्यातून दोन दोनदा तीनदा लावायला पाहिजे. बघूया काय रिझल्ट येतोय ते. असं भांगोल्या भांगोल्या करून भांगामध्ये लावायचं. समोर पण लावायचं जरासं, समोर जरासं थोडं केस ग गेलेली असतील तर तिथे लावायचं थोडंसं, केस येतील.
मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला तर आवर्जून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच लवकर येईल. तर चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.